Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली विधानसभेवर गेल्या दहा वर्षापासून विद्यमान आमदार असलेले तानाजीराव मुटकुळे यांनी अनेक गावामध्ये विकास अ, केलेला आहे. आता मी सध्या अ, वरखेडा या गावामध्ये आहे. आपल्यासोबत अ, काही गावातील नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. अ, वरखेडा गावामध्ये आमदार साहेबांनी कोणकोणते विकास कामे केले आहेत आणि कोणकोणते चालू आहेत?
आमदार साहेबाच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये अं, एक कोटी रुपयाचा सभागृह, एक कोटी रुपयाचे सभागृह दिले आमदार साहेबांनी. अं, एक अ, स्मशानभूमी सेट दिला दहा लाखाचा. नंतर अ, स्टेटची दलित वस्तीचे पंधरा लाख रुपये दिले गावाच्या विकास कामासाठी आणि दोन शाळा अ, शाळा खोल्या आणि शाळेला संरक्षण भिंत असे ते बेचाळीस लाख रुपयाची कामं आमदार साहेबाच्या माध्यमातून आमच्या गावात चालू आहे.
बरं, येणाऱ्या अ, विधानसभेवर आमदाराला आपल्या गावापासून मतदानाचा कसा हे मिळेल?
नाही नाही चांगलं राहील. आमदार साहेबाचं सगळेच लोक कार्यसम्राट म्हणून म्हणतात. चांगले आमदार प्रत्येक माणसाची गोष्ट तानाजीराव ऐकून घेतात, समजून सांगतात, प्रत्येकाचा फोन उचलतात, त्याचं समाधान करतात.